श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 14 डिसेंबर. आजचे बोधवचन. अखंड मुखी रामनामम आत असावे अनुसंधान, हाच सगळा परमार्थ जाण. श्रीराम. परमार्थ हा येरागबाळ्याचा किंवा फावल्या वेळेचा उद्योग नाही. तो निर्मळ अशा आचार, विचार आणि उच्चारांचा आहे. त्या परमार्थात उत्तीर्ण होण्यासाठी 100% गुणांची आवश्यकता आहे. गाठ भगवंताशी आहे. तो अंतर्यामी आणि अंतर्ज्ञानी आहे. त्याला फसवता येणार नाही. निर्मळ अंतःकरणातच त्याचा साक्षात्कार शक्य आहे. अगदी क्षुल्लक पापाचा लेशही साधकाला आत्मविन्मुख करायला पुरेसा आहे. म्हणून मुखी अखंड रामनाम असले तरी अंतरी अनुसंधान नसेल तर ते यांत्रिक रामनाम निष्फळ ठरेल. एक ग्रीक कथा आहे. कथानायकाचे नाव ॲचिलस आहे. तो अजिंक्य योद्धा असतो, कारण त्याच्या आईने जन्मताच त्याला अमरत्वाच्या नदीत बुचकळून काढले होते. त्याचे संपूर्ण शरीर अमर झाले होते, पण एक क्षुल्लक उणीव राहिली होती. त्याच्या पायाची टाच हातात धरून आईने अमरत्वाच्या नदीत त्याला बुडवले होते. ती टाच कोरडी राहिली होती. त्या टाचेत बाण घुसून त्याचा मृत्यू झाला. त्याप्रमाणे परमार्थ निष्कलंक हवा, म्हणजे एका भगवंताखेरीज लौकिकाची आस नाही अशी निर्मळ मानसिकता हवी.
तुकाराम महाराज म्हणतात, आणिक दुसरे मज नाही, आता नेमिलिया चित्तापासोनिया, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. तुका म्हणे नेत्री झाली ओळखण, तटस्थ ते ध्यान विटेवरी. म्हणजे एका पांडुरंगाखेरीज तुकाराम महाराजांना अन्य काही नको आहे, हे खरे अनुसंधान. अनुसंधानासाठी प्रपंचाचा त्याग करून बायको मुलांचे हाल करून रानावनात जायला नको, अंगाला राखही फासायला नको. प्रपंचात मनाने अनासक्ती हवी. किंबहुना वैराग्य हा प्रपंचाचा पाया आहे, त्याविना परमार्थ साधणार नाही. पण वैराग्य आणि वैताग यामध्ये मूलभूत फरक आहे. परमार्थाचा पाया वैराग्य आणि वैराग्याचा पाया विवेक आणि ज्ञान आहे. वैतागाचा पाया अज्ञान आहे. वैताग म्हणजे स्मशान वैराग्य होय. त्यात धड परमार्थ ना प्रपंच. ज्याला साधा प्रपंच जमत नाही त्याला परमार्थ कसा साधणार? माऊली म्हणते, जयाचे ऐहिक धड नाही, तयाचे परार्थ पुसशी काई. म्हणून अनासक्त वृत्तीने प्रपंच करणे म्हणजे वैराग्य होय. प्रपंच हा भगवंताचा आहे. भगवंत मालक आहेत, मी त्याचा नोकर आहे. वर्णाश्रमधर्माप्रमाणे आलेले कर्तव्य निष्काम भावनेने करणे म्हणजे वैराग्य. प्रपंचातील प्रत्येक कर्म ही भगवंताची पूजाच आहे. कर्म करताना अशा प्रकारे भगवंताचे स्मरण हे सुखदुःखातही निरंतर राहते. मुखाने नाम घेता घेता मनाने अनुसंधान ठेवता येते. कळीचे रूपांतर फुलात होते. फुलातील सुगंध आसमंतात दरवळतो. त्याप्रमाणे सुखी संसाराच्या कळीचे रूपांतर परमार्थात व्हावे आणि त्या फुलातील भगवंत भक्तीच्या सुगंधाने जीवन दरवळून जावे. या दृष्टीने मधुमक्षिकेचे उदाहरण पहा. प्रत्येक फुलावर बसते, फुलाला अपाय न करता मध घेते. अशा प्रकारे मधु संचय करते. मनही असेच चंचल आहे. त्या चंचल मनाला रामनामाचे पंख लावले की ते जिथे जाईल, जे पाहील, जे करील, जे खाईल, जे देईल, जी पूजा करील, त्या सर्वात मन भगवंताला पाहिल.
आणि भक्तीचा हा मधुसंचय होत राहील. जीवन सार्थकी लागेल. क्षणाक्षणाला भगवंत अगदी कसोटीच्या क्षणालाही मागे पुढे आहे ही भावना दृढ होईल. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती हा अनुभव येईल आणि हाच परमार्थ होय. म्हणून अखंड मुखी रामनाम आत असावे अनुसंधान, हाच सगळा परमार्थ जाण. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.